नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण B Ed C T E T अंतर्गत असणाऱ्या अभ्यासक्रमामध्ये मराठीच्या व्याकरणातील एक विशेष भाग या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. मराठी व्याकरणातील प्रयोग हा एक महत्त्वाचा भाग आपल्याला या ठिकाणी अभ्यासावायचा आहे. प्रयोग व प्रयोगाचे प्रकार अभ्यासताना प्रयोग म्हणजे काय हे आपल्याला आधी जाणून घेणे आवश्यक आहे. वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात. वाक्यात वाक्य कसं तयार होतं तर त्यामध्ये एक कर्ता असतो, कर्म असतं आणि क्रियापद असतं. या तिघांच्या परस्पर संबंधाने एक वाक्य तयार होतं, त्यालाच प्रयोग असं म्हटलं जातं. आता हा प्रयोग जो शब्द आहे हा कसा तयार झालेला आहे तर हा संस्कृत शब्द आहे प्र अधिक युज म्हणजेच यश यावरून तो तयार झालेला आहे, ज्याचा अर्थ रचना असा होतो. वाक्याची आपण विशेष रचना करतो आणि म्हणून या ठिकाणी प्रयोग त्याला असं संबोधलेलं आहे. वाक्यात कर्त्याला किंवा कर्माला प्राधान्य दिल्यामुळे क्रियापदाचे रूप त्याच्याप्रमाणे बदलत असते. कर्ता आणि कर्म यांचं विशेष बदल केला तर त्या ठिकाणी क्रियापद बदलतं असं या ठिकाणी स्पष्ट करावायचं आहे. आता प्रत्येक वाक्यात जे क्रियापद असते त्याच्या रूपाची ठेवण किंवा रचनाच अशी असते की ते क्रियापद कधी कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग, वचन किंवा पुरुष याप्रमाणे बदलत असते, तर कधी ते क्रियापद मुळीच बदलत नाही. म्हणजेच यामध्ये काय तर यामध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या दिलेल्या आहे. क्रियापद केव्हा बदलते, ज्यावेळी कर्त्याचं आणि कर्माचं लिंग, वचन किंवा पुरुष बदलतं त्यावेळी. आता याच्यामध्ये कर्माचं लिंग म्हणजे काय तर लिंग म्हणजे पुरुष लिंग, स्त्रीलिंगी किंवा नपुसकलिंगी. वचन म्हणजे एकवचन आणि अनेक वचन. आणि पुरुष म्हणजे काय तर पुरुष याचा अर्थ या ठिकाणी असा आहे की एखाद्या वाक्यामध्ये ते वाक्य कोणासाठी बोलले गेलेलं आहे, कोण बोलत आहे याचा संबंध त्या ठिकाणी असतो. जसं पुरुषमध्ये एकपुरुषी, द्विपुरुषी असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. तर ह्या तिघांचे ज्या ज्यावेळी त्या तिघांमध्ये ज्यावेळी बदल घडतो त्यावेळी क्रियापद बदलतं किंवा कधी कधी ते कधीच पूर्ण पूर्णांशाने बदलत नाही. मग आता प्रयोगाच्या प्रकारांवरून ते आपल्या लक्षात येईल की नक्की हे प्रयोग हा करत असताना कर्ता आणि कर्म हे जर बदललं तर काय घडून येतं. तर याचे पहिले तीन प्रकार आपण अभ्यासणार आहोत. कर्तरी प्रयोग, दुसरा आहे कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग, हे मुख्य तीन प्रकार आहे. तर पार्ट वनमध्ये आज आपण कर्तरी प्रयोग म्हणजे काय हे आपण समजावून घेऊया. यामध्ये कर्तरी प्रयोगाची व्याख्या आपण बघू. जेव्हा क्रियापदाचे रूप हे कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार बदलत असते तर त्या प्रयोगास कर्तरी प्रयोग असे म्हणतात, ज्याला आपण इंग्रजीमध्ये ॲक्टिव्ह व्हॉइस असं म्हणतो. कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार म्हणजे स्त्रीलिंगी, पुल्लिंगी किंवा एकवचन अनेकवचन याच्यानुसार जर क त्या ठिकाणी क्रियापद बदलत असेल, क्रियापदाचं स्वरूप बदलत असेल तर त्याला कर्तरी प्रयोग असं म्हटलं जातं. तर आता ते कसं, तर एका उदाहरणावरून आपण बघूया. पहिलं उदाहरण मी इथे घेतलेलं आहे, राजू गाणे गातो. याच्यात कर्ता कोण आहे तर तो राजू. गाणे हे कर्म आहे आणि गातो हे क्रियापद आहे. काय गातो तर तो गाणे गातो, म्हणजे गाणे हे कर्म झालं.
आता यात कर्ता आणि लिंग बदलून क्रियापद कसे बदलते हे आपण बघूया, कारण व्याख्येमध्ये आपण म्हटलेलं आहे कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार बदल जर घडून येत असेल तर क्रियापदाचे रूप हे बदलते. मग आता इथे आपण कर्ता पण बदलून बघूया आणि त्यानुसार क्रियापद कसं बदलतं हे बघू. म्हणून उदाहरण नंबर दोन आपण बघतोय, लता गाणे गाते. यात लता म्हणजे स्त्रीलिंगी झालं, राजू हा पुल्लिंगी होता. लता गाणे गाते म्हणून इथे राजू गाणे गातो, गातो हे क्रियापद गाते या मध्ये बदललेलं आहे. कारण का तर या ठिकाणी वाक्यातील लिंग बदललेलं आहे, म्हणजे कर्ता बदलला की क्रियापद बदलतं हे यावरून सिद्ध होतं. नंबर तीन आहे मुले गाणे गातात. आता या ठिकाणी कर्ता बदललेला आहे आणि ते एक वचन आहे की अनेक वचन आहे, तर मुले मुले हे अनेक वचन झालं. म्हणजे लिंग पहिलं जे दोन नंबरचं जे वाक्य आहे तर ते लिंग बदललं म्हणून त्याचं क्रियापद बदललं आणि तीन नंबरच्या वाक्यामध्ये वचन बदललं म्हणून त्याचं क्रियापद बदललं. तर वचन बदलण्याने सुद्धा क्रियापद बदलत असतं हे यावरून आपल्याला समजू शकते. त्यानंतर आता या कर्तरी प्रयोगाचे दोन मुख्य प्रकार पडतात, ते कोणते हे आपण बघूया. त्यामध्ये पहिला प्रकार आहे सकर्मक कर्तरी प्रयोग. ज्या कर्तरी प्रयोगाच्या वाक्यात कर्म आलेले असेल तेव्हा त्या सकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. सकर्मक म्हणजे कर्मासहित. मग आता इथे कर्म म्हणजे काय, तर आपण बघितलं गाणे गातो, गाणे गाणे हे झालं कर्म. तसं प्रतीक लपंडाव खेळतो, काय खेळतो प्रतीक, तर लपंडाव खेळतो. खेळतो हे काय झालं, क्रियापद झालं. म्हणजे प्रतीक कर्म कर्ता, लपंडाव कर्म आणि खेळतो क्रियापद झालं. मग सकर्मक, सकर्मक स कर्मासहित म्हणजे काय खेळतो तर तो लपंडाव खेळतो, म्हणून हे सकर्मक क्रियापद कर्तरी प्रयोग. अनिल पुस्तक वाचतो, काय वाचतो तर पुस्तक वाचतो. पुस्तक वाचण्याची क्रिया कर्म त्या ठिकाणी घडून आलेला आहे आणि म्हणून अनिल पुस्तक वाचतो हे जे विधान आहे हे सकर्मक कर्तरी प्रयोगाचं विधान आहे. नंतर आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. ज्या कर्तरी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्म आलेले नसते तेव्हा त्यास अकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. अकर्मक म्हणजे जिथे कर्म नाही. त्याचं उदाहरण आपण बघतोय, सारे पक्षी उडाले. पक्षी उडालेले आहेत पण ते कुठे उडाले किंवा त्यांचं कर्म त्या ठिकाणी दिलेलं नाही. राणी हसते, दुसरं उदाहरण आपण बघितलेलं आहे, तर राणी हसते असं आलेलं आहे तर याच्यातसुद्धा कर्म नाही आहे. प्रिया झोपते, कृती दाखवलेली आहे याच्यामध्ये, प्रिया झोपते क्रियापद आहे, क कर्ता आहे, मात्र कर्म या ठिकाणी दिलेलं नाही आणि म्हणून याला अकर्मक कर्तरी प्रयोग असं म्हटलं जातं. तर असे हे कर्तरी प्रयोगाचे पहिल्या भागामध्ये आपण बघितलेलं आहे. कर्तरी प्रयोगाचे दोन भाग पडतात, सकर्मक कर्तरी प्रयोग आणि अकर्मक कर्तरी प्रयोग. याच्यावर आधारित पार्ट टूमध्ये आपण दुसरा भाग या ठिकाणी अभ्यासणार आहोत. त्याचबरोबर काही प्रश्न या ठिकाणी घेणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.